नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मॅगी तर तुम्ही 2 मिनिटात बनवता, तर आज आपण या मॅगीपासून मॅगीचे भजी कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 पॅकेट मॅगीचे घेतलेले आहेत, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, 2 चमचे बेसन घेतलेला आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे, कोथिंबीर, मॅगी मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मग आपण आता मॅगी कुस्करून घेणार आहोत. मग त्यानंतर आपण कोमट पाणी अर्धा कप त्याच्यामध्ये घालणार आहोत. 5 मिनिटच ठेवायचं आहे. मॅगी आपली नरम झाली पाहिजे. बघू शकता आपली मॅगी नरम झालेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, मग बेसन पीठ घालून घ्यायचं आहे, त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे, सिमला मिरची घालून घ्यायची आहे. असं एक एक पदार्थ घालून घ्यायचा आहे. मग शेजवान चटणी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मॅगी मसाला, धणे पावडर आणि गरम मसाला घालून घेणार आहोत. मी मीठ का नाही घातलं, मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं म्हणून मी मिठाचा वापर इकडे नाही केलेला आहे. मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मग हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इकडे पाण्याचा वापर नाही केलेला आहे. बघा असं बॅटर झालं पाहिजे. आपण आता मॅगीचे भजी बनवायला सुरुवात करूया. इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता मॅगीचे भजी बनवायला सुरुवात करूया. असे तेलामध्ये सोडायचे आहेत एक एक. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले मॅगीचे भजी तयार झालेले आहेत. तुम्ही पण घरी नक्की करा ही रेसिपी. माझी ही मॅगीचे भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.